Santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये ज्याच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई झालेली आहे तो VALMIK KARAD 31 डिसेंबरला पुण्यात CIDला शरण आला होता आणि त्यानंतर या प्रकरणाचं कुठंतरी पुणे कनेक्शन हे समोर आलेलं होतं आणि याच प्रकरणी जे आहे पुण्याचे भाजपाचे माजी नगरसेवक दत्ताभाऊ खाडे यांची जे आहे CIDनं काल चौकशी केलेली आहे. त्याचविषयी माहिती घेण्यासाठी आपल्यासोबत आहे दत्ताभाऊ खाडे. काल तुमची CIDनं चौकशी केलेली होती, नेमकी तुम्हाला नोटीस कधी आली?
19 तारखेला नोटीस आली मला. 19 तारखेला आमचे मंत्री महोदय मुरली अण्णा मोहोळांचा कार्यक्रम होता, जनता दरबार. त्यामुळं आम्ही सगळे 2 दिवस त्या ह्याच्यातच होतो आणि त्या दिवशीच तो कार्यक्रम होता. 6:30पर्यंत आम्ही 6:45, 6:30, 6:45पर्यंत आम्ही त्या कार्यक्रमात होतो. तिथनं घरी न येता तसंच आम्ही बीडला गेलो, कारण सकाळी मला 10 वाजता केंजला CIDच्या ऑफिसला बोलवलं होतं. मग तिथनं आम्ही रात्री बीडला मुक्काम केला. सकाळी उठून केंजला गेलो. ती नोटीस दाखवली मी साहेबांना की असं असं ही नोटीस आलेली आहे आणि मी दत्तात्रय खाडे आपल्याला भेटायला आलेलो आहे. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं बसा, साहेब येतील. साहेब आल्यानंतर मला आत बोलवलं त्यांनी. मग त्यांनी मला बाकीचे प्रश्न विचारले.
हो, काय प्रश्न विचारले CIDने तुम्हाला?
हेच हे इथं सापडले, आमचा संशय आहे की तुम्ही त्यांना ठेवलं किंवा तुम्ही त्यांना मदत करत होता काय. ते झाल्यानंतर ते विचारलं की फर्ग्युसन रोडची प्रॉपर्टी, त्या प्रॉपर्टीच्या डिलिंगमध्ये तुम्ही मध्यस्थी करून तो व्यवहार बसवला आणि ते तुम्ही केलं म्हणून. ते झाल्यानंतर माझ्या मुलाचं विचारलं, लग्नाला ही लोकं आली होती. मी म्हणलं पत्रिकाच दिली नव्हती काय, तर यायचा काय प्रश्नच येत नाही. तर तो एक प्रश्न विचारला आणि मग बाकीचे बारीक सारीक प्रश्न ते विचारत होते. त्यांचा जास्त हे याच्यावर होता, या 3-4 प्रश्नांवरती की काय झालं आणि कसं झालं आणि तुम्ही त्याच्यात संशयित आहात, आम्हाला संशय आहे की तुमच्याकडं हे होते किंवा तुम्ही त्या व्यवहारात मध्यस्थी केली किंवा तुमच्या मुलाच्या लग्नाला हे लोकं येऊन गेले, असं तर त्यांना या 2-3 प्रश्नांवर त्यांचा जास्त भर होता. तर मी त्यांना त्या सगळ्या गोष्टींचं उत्तर दिले. काय त्यांना मी म्हटलं की जर असं असेल, मी तर सांगतोय, मी तुम्हाला काय हे नाही करत, पण तुम्हाला सांगतोय की माझ्यापेक्षा बिल्डर चांगल्या पद्धतीने तुम्हाला सांगू शकेल.
की मी जर मध्यस्थी केली, मध्यस्थी माणूस कधी करतो, काहीतरी बाबा माझे मित्र आहेत, माझे सहकारी आहेत, माझे नातेवाईक आहे, माझं कोण आहे, तर त्यांना दोन पैसे कमी करा काय. तर बिल्डरला विचारा तुम्ही की मी असा काय फोन केला का, का स्वतः जाऊन त्यांच्या बैठकीत मीटिंगला बसलो आणि चार पैसे कमी करून तो व्यवहार पूर्ण करून द्यायला मदत केली. काय केलं आहे बिल्डर माझ्यापेक्षा चांगलं सांगाल ना.
तुमच्या मुलाच्या लग्नाला वाल्मिक कराड आला होता?
नाही नाही, त्या लग्नाला त्या भागातल्या म्हणजे आमच्या पंकजाताई सोडलं तर कोण नव्हतं. पंकजाताई लग्नाला आल्या होत्या. वाल्मिक कराड आणि हे बाकीच्यांना पत्रिका पण दिलेली नव्हती, त्यामुळं तो काय प्रश्न येत नाही.
हो, तुमची आणि वाल्मिक कराडची ओळख आहे का?
ओळख म्हणजे फक्त अशी तोंड ओळख आहे की तो एक साहेबांचा कार्यकर्ता बीडमधला, मी एक साहेबांचा कार्यकर्ता पुण्यातला. आता 10, 12, 15 वर्षापूर्वी मला सांगा ना, ते तो काय असेल आणि मी काय असेल, म्हणजे आम्ही सर्वसाधारण कार्यकर्ते होते दोघंही. फक्त एवढंच की साहेबांचे एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून त्याच्याकडं का बीडमधला म्हणून बघितलं जायचं, माझ्याकडं पुण्यातलं म्हणून बघितलं जायचं. आणि तेवढंच आम्ही एकामेकाला ओळखत होतो की साहेबांच्या जवळचा कार्यकर्ता आहे तो, मी हा साहेबांच्या जवळचा कार्यकर्ता पुण्यातला. याच्या पलीकडं तो कधी माझ्याकडं आला नाही, मी कधी बीडला गेलो नाही. साहेब सोडून मी कधी गेलो बीडला, राहिलो 4 दिवस, किंवा तो साहेब सोडून इकडं आला आहे आणि कधीच काय कुठल्याच बाबतीत काही काही कुठंही संबंध नाही. आणि हे मी सांगतो असं नाही, कुठलीही चौकशी केली तरी त्याच्यातनं हे निष्पन्न होईल, खोटं लपून राहत नाही. मी जर याच्यात कुठंतरी काहीतरी इन्व्हॉल्व असेल तर ते लगेच कळलं हो. आणि डिपार्टमेंट एवढं सोपं नाही आहे ना तुम्ही सांगाल त्या गोष्टीवरती विश्वास ठेवायला. त्यांच्याकडे जर क्ल्यू असतील, त्यांना जर माहिती असेल, त्यांच्याकडे जर काय हे असेल तर ते म्हणजे मला सोडलंच नसतं ना त्यांनी तिथनं.
भाऊ, किती तास चौकशी झाली आणि
1.5-2 तास होतो तिथं, 1.5-2 तास होतो.
तुमच्या उत्तराने त्यांचं समाधान झालं?
समाधान झालं म्हणूनच त्यांनी मला सांगितलं की तुम्ही गेले तरी चालाल. तरी देखील मी त्यांना सांगितलं, माझा नंबर दिला, साहेबांचा नंबर घेतला, काही वाटलं तर तुम्ही मला कधी फोन करा, मी तुम्हाला पूर्ण सहकार्य करायला तयार.
हो, पुण्यात भाजपाचे अनेक नगरसेवक आहेत, तुमचीच चौकशी का झाली?
सांगितलं ना, 2-3 फॅक्टर आहे ना. तोही साहेबांचा कार्यकर्ता, मी साहेबांचा कार्यकर्ता, तो वंजारी समाजाचा, मी वंजारी समाजाचा, काय असं थोडंसं हे होतं ना की बाबा कोणाकडं असेल. आता जसे ते सानप गेले काय, तर कोणाकडं असेल, तर ते हे असं असं हे जवळचे आहेत किंवा हे जातवाले आहेत किंवा हे यांचं काहीतरी नातं असेल, यांच्याकडे हे असू शकतात किंवा हे मदत करू शकतात, असं कोणतरी चौकशी करताना कोणतरी सांगतं ना, तुमच्यासारखं पण सांगू शकतो की बाबा इथं ना पुण्यात असं होऊ शकतं ना.
हो, यामागे काही राजकीय षडयंत्र असं वाटतं?
राजकीय षडयंत्र तर 100% असणारच ना. कुठंतरी कोणाला तरी प्रत्येकाला मनीषा असते की मी काहीतरी बनावं म्हणून तो राजकारणात काम करत असतो काय. पण ज्यावेळेस असं वाटतं काय की हा बाजूला झाल्याशिवाय मला मिळणार नाही, त्यावेळेस मग हे अशा गोष्टी घडतात ना.
म्हणजे पक्षांतर्गत षडयंत्र वाटतं?
पक्षांतर्गत असू शकतं किंवा विरोधी पक्षातल्या लोकांनाही वाटतं ना की हा आहे तोपर्यंत आम्ही निवडून येऊ शकत नाही. मी 3 टर्म निवडून येतो आहे. 2007ला तर अख्ख्या शिवाजीनगरमध्ये एकमेव मी निवडून आलो होतो. म्हणजे 12 नगरसेवकात एकटा मी नगरसेवक होतो. तर ती थोडीशी आणि तो त्यावेळेस असा प्रभाग केला गेला होता की तो जो आम्हाला अनुकूल नव्हता आणि राष्ट्रवादी काँग्रेस त्यांना अनुकूल होता, त्यातनं मी ते सीट काढलं होतं. तर ते थोडंसं कुठंतरी हे असतं ना किंवा हा असला की अडचणीचं आहे, ते कुठंतरी हे असू शकतं. आणि महापालिकेचे इलेक्शन आता जवळ आलेले आहेत, तोही बदनाम करण्याचा प्रयत्न असू शकतो.
म्हणजे महापालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला बदनाम करण्याचा हा डाव म्हणून
असू शकतो ना. ठामपणे मी सांगत नाही, पण ते असू शकतं ना की आत्ता हे तुम्ही आता जे दाखवताय त्यातनं नाही काय म्हटले, हे काय पुरस्कार नाही आहे ना. माझी प्रतिमा तर मलिन होणार ना. 22 वर्षात मी माझ्यावर साधी NC नाही, साधी कोणाला मी शिवी नाही दिली. 22 वर्षापूर्वी जे होतं ते मी पूर्ण पुसून काढलं आणि त्याच्यानंतर परत आता याचा उदय झाल्यानंतर थोडंसं कुठंतरी प्रतिमा मलिन होतीच ना समाजात, ते असू शकतं.
हे होते पुण्याचे भाजपाचे माजी नगरसेवक दत्ता खाडे यांची काल CID कडून चौकशी झालेली आहे आणि ते सांगतायत की या वाल्मिक कराड आणि माझा कोणताही संबंध नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. संकेत देशपांडेसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.